तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहो मी माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिली मोठी बातमी येत आहे की पावसासंदर्भात. शेतकरी बंधूंनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये राज्यामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो मराठवाड्याकडे या काही भागामध्ये पावसाचे दमदार आगमन होत आहे तुरळक ठिकाणी आणि काही भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या आणि नोट करून घ्या. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये आणि माजलगाव, गेवराई, परली, बदनापूर, सेलू, परभणी, जिंतूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये झाली पण आहे. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मराठवाड्याकडे परभणी, बीड, उस्मानाबादच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस या काही तारखेच्या दरम्यान पावसामध्ये वाढ होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे बघितलं तर काही भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. तर जिल्ह्याची नावे व गावाची नावे नोट करून घ्या. विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये आपल्या तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस होऊ शकतो. काही भागामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ संपूर्णच विदर्भ बघितलं तर सविस्तर बातमी अशी आहे की रिमझिम पावसाला सुरुवात आपल्या आज दरम्यान दिसेल, चोवीस तारखे किंवा पंचवीस तारखेपर्यंत दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून.